Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चमचमीत झणझणीत अशी एकदम छान अशी वांगे बटाटा रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम छान अशी आचारी स्टाईल एकदम घरच्या घरी मस्त बनवलेली आहे. बघा आपण ही भाजी तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम मी 4 वांगी अशी या पद्धतीने कट करून पाण्यामध्ये घातलेले आहेत आणि एक मोठा बटाटा पण मी या पद्धतीने कट करून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. वांगे आणि बटाटा कट करून झालेले आहेत, पाण्यामध्ये ठेवलेले आहेत मी. आता याच्यासाठी आपण काही साहित्य घेतलेले आहेत, काही याच्यातलं मी भाजून घेणार आहे. कढईमध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. बघा इथे मी बघा कढई गरम करायला ठेवलेले आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकणार आहे. 1 चमचा तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मी 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते घालून घेते आणि शेंगदाणे पण छान असे भाजून घेणार आहे. बघा शेंगदाणे 2 मिनटं भाजून झालेले आहेत. यामध्ये मी 1 चमचा धने घेतलेले आहेत, ते घालून घेते. बघा साहित्य आणि त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. बघा इथे बघा छान असं मी 1 चमचा धने घातलेले आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि अर्धा इंच इथं आलं घेतलेलं आहे, ते पण घातलेलं आहे. आता हे खरपूस आपल्याला कमी गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे छान असं भाजलेलं आहे. मी थोडंसं साईडला करून घेते, बाजूला सारून घेते आणि त्यातच मी पाववाटी सुकं खोबरं छान असं खिसून घेतलेलं आहे, ते घालून घेते. त्याच तेलामध्ये छान असं हे खोबरं एकदम कमी गॅसवर लो फ्लेमवर छान असं आपण हे भाजून घेणार आहे. बघा खोबरं छान असं भाजून घ्यायचं आणि थोडं भाजलं की आपण गॅस बंद करणार आहे. इथे बघा कढई गरम आहे, तर बघा थोडंसं भाजलेलं आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे, म्हणजे खोबरं पटकन भाजलं जातं. कढई गरम आहे, त्यातच आपण छान असं खोबरं भाजून घेणार आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेते, असंच मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. जास्त वेळ कढईमध्ये ठेवलं तर अजून जास्त भाजू शकतं. इथे मी त्यातच 5 ते 6 इथे मी कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे छान असं वाटण बनवून घेतलेलं आहे बघा आपण. आता इथे त्याच कढईमध्ये भाजी बनवणार आहे. त्या कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालते, अंदाजे छोटी पळी मी तेल घातलेलं आहे. आणि त्यामध्ये इथे बघा पाव चमचा मोहरी घातलेली आहे इथे बघा, आणि त्यातच पाव चमचा मी जिरे घालून घेते. बघा छान असं जिरे आणि मोहरी आपली छान अशी फुललेली आहे. त्यातच मी एक मीडियम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते आणि कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे.
इथे कांदा बघा आपला परतलेला आहे छान, तुम्ही बघू शकता. आणि इथे मी एक टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती घालून घेते बघा. आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ पण घालून घ्यायचं आहे. मीठ घालून घ्यायचं म्हणजे जी आपण टोमॅटोची प्युरी घातलेली आहे ती छान अशी परतली जाते बघा, लवकर परतावी यासाठी मीठ घातलेलं आहे. ते छान अशी बघा टोमॅटोची प्युरी आपली परतलेली आहे बघा. आता याच्यामध्ये काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी इथे बघा लाल तिखट घातलेलं आहे 1 चमचा आणि इथे 1 चमचा मी धनेपूड घालून घेते. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि इथे 1 चमचा मी धनेपूड घातलेले आहे. आणि त्यामध्येच मी थोडीशी हळद घालून घेते बघा, पाव चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घालू शकता, कमी जास्त करू शकता. हे छान असं परतून घ्यायचं आणि इथे बघा याच्यामध्ये मी छान असा हा मसाला परतून घेतलेला आहे. हा मसाला परतल्यानंतर जे आपण वांगा आणि बटाटा पाण्यामध्ये कट करून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आहे. इथे बघा वांगा आणि बटाटा मी यामध्ये घातलेला आहे बघा. हे छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं मी छान असं मसाल्यांबरोबर परतून घेते बघा. आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला इथे गरमच पाणी घालायचं आहे, गरजेनुसार तुम्ही पाणी घाला, तुम्हाला जेवढे रस्सा भाजी कशी बनवायची आहे ती. यामध्ये चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये प्युरी घातली होती त्यावेळेस मीठ घातलेलंच आहे, त्या अंदाजाने मीठ घालून घ्यायचं. याला उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला. इथे छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये जे आपण वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. वाटण आपण मिक्स करून घ्यायचं आहे बघा, छान असं मिक्स करायचं आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे वांगा आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे बघा. इथे थोडंसं घट्टसर वाटते मला, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि छान असं यामध्ये पाणी घालून मी झाकण ठेवून छान असं वांगा आणि बटाटा शिजवून घेणार आहे. शिजेपर्यंत छान झाकून ठेवायचं आहे. इथे बघू शकताय तुम्ही वांगा आणि बटाटा 7 ते 8 मिनिटानंतर शिजलेले आहेत बघा. याचा बघा वांग्याचा पण देठ बघूया, छान असं शिजलेला आहे आणि बटाटा पण आपला शिजलेला आहे बघा. इथे बघा बटाटा पण छान असा आपला शिजलेला आहे, मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे छान शिजलेलं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे बघा. इथे मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. सुगंध एकदम छान येतोय बघा. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे सगळ्यात शेवटी. इथे सगळ्यात शेवटी छान अशी कोथिंबीर घातलेली आहे बघा आणि मिक्स करून घ्यायची. आपली एकदम छान अशी मस्त झणझणीत चमचमीत एकदम आचारी स्टाईल आपली ही वांगे बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त एकदम छान अशी झटपट अशी वांगे आणि बटाट्याची रस्सा भाजी झालेली आहे बघा. एकदम छान झालेले आहे, मस्त होते बघा चवीला. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल आणि तुम्ही ही रेसिपी करून बघा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.